पंढरपूर शहरात VIP रस्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वीर सावरकर चौक ते नवीन कराड नाका या रस्त्यावर असलेल्या रेल्वे अंडरपासच्या ठिकाणी दुरुस्तीच्या कामासाठी दिनांक 4 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीत हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतल्यानंतर या रस्त्यावर ये जा करणाऱ्या वाहनधारकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. इंदिरा गांधी चौक ते DVP mall शेजारील रस्त्यावरून बहुतांश वाहने पुढे तहसील कार्यालय, कराड नाका परिसराकडे तसेच विविध उपनगराकडे जात आहेत. मात्र कामामुळे दोनच दिवस शहरात या रस्त्यावर प्रचंड वाहतूक कोंडी होताना दिसून आली. यामुळे नागरिकांकडून सोशल मीडियावर प्रचंड नाराजी व्यक्त होताना दिसत आहे. तहसील कार्यालयाकडे जाणाऱ्या रेल्वे अंडरपासच्या ठिकाणी रेल्वे हद्दीतील रस्ता काँक्रिटीकरण केला जात असल्याने या कामास मोठा अवधी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांना व वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. तर दुसरीकडे सरगम चौकामध्ये वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात निर्माण होत आहे. रेल्वे प्रशासनाने या ठिकाणी अंडरपास नजीक असलेले रेल्वे गेट तात्पुरते वाहतुकीसाठी सुरू करावे, अशीही मागणी यावेळी होत आहे. आज आमदार समाधान अवताडे यांनी अधिकाऱ्यांना सोबत घेत तहसील कार्यालयाकडे जाणाऱ्या रेल्वे अंडरपासच्या ठिकाणी पाहणी केली व अधिकाऱ्यांना हे काम गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात असल्याने त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी रोखण्यासाठी सुयोग्य नियोजन करावे, तसेच वाहतूक पोलीस उपस्थित ठेवावेत व या रस्त्यावरील खड्डे बुजवले जावेत, अशीही मागणी नागरिकांकडून केली जात आहे. तर या सर्व मागण्यांकडे लक्ष देतच समाधान अवताडे यांनी आज एक बैठक घेऊन या बैठकीमध्ये सर्व अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत.
लढल्या आपल्या मतदारसंघात पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्यात कमळ.
नक्कीच पक्षाचा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की भारतीय जनता पार्टी आणि पक्षाच्या ह्याच्यावरती या निवडणुका लढवाव्यात, असा आग्रह पक्षाचा प्रामुख्याने.
आणि पांडुरंग परिवाराच्या ह्याच्यावर लढवल्या, पांडुरंग परिवाराच्या बॅनरवर लढवल्या तर?
नाही, त्यासाठी पक्ष त्यासाठी विचार करतोय. पक्ष त्या पद्धतीनं जे सांगल त्या पद्धतीनं दोघंही आम्ही काम करतो.
अभिजित पाटलांनी ऑफर दिली तुम्हाला यासोबत म्हणून.
नाही, ऑफर काय आहे, आता हे मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा मला त्यांच्या पक्षाकडून सुद्धा ऑफर होती, असंही मी सांगितलंच होतं माझ्या ह्याच्यात. का ऑफर राजकारणात एकमेकाला बोलणं, चालणं, मैत्रीपूर्ण संबंध असणं हे महत्वाचं असतं आणि राजकारणापेक्षा सुद्धा पलीकड हे वेगवेगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत, राजकारण वेगळं, सामाजिक काम वेगळं, पक्षीय काम वेगळे. त्यामुळं पक्षाची जी ध्येयधोरणं आहेत ते लोकांच्या पर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे. आम्ही ते 100% करतो.
महायुतीचे मुख्यमंत्री उप
गोष्ट लक्षात येते, रेल्वे प्रशासनानं पूर्वकल्पना लोकप्रतिनिधी म्हणून तर तुम्हाला किमान द्यायला पाहिजे होती, तो भाग झाला. पण नगरपालिका असेल किंवा कोणतीही प्रशासकीय यंत्रणा असतील, ह्याच्यावर लोकप्रतिनिधी म्हणून तुमचा हवा तितका होल्ड दिसत नाही असं वाटतंय.
एक लक्षात घ्या, आपण चांगला प्रश्न विचारला. खरं म्हणजे आपली ही आपण जी विचारताय, रेल्वे प्रशासन हे सेंट्रलच्या ताब्यात असतं आणि प्रशासनावर होल्ड असणं नसणं यापेक्षा आपल्या मतदारसंघात कामं किती येतात, काम किती होतंय हे महत्वाचं आहे. त्याला प्रशासनाचा होल्ड म्हणतात. आणि असं तुम्ही मला वाटतं की कुणाचं तर सांगून बोलणं हे जरा मला बी आपली क्यू येते, पण हरकत नाही. पण एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की हे सेंट्रलच्या ह्याच्यामध्ये असताना अख्ख्या वारीच्या ह्याच्यामध्ये ज्या खासदारांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे होतं, आपण काही खासदारांनाही इथून आपण निवडून दिलेलं आहे, तर त्या खासदाराचं बी इथं कुठंतरी हे पाहिजे होतं. तर त्या मला वाटतंय की वारीच्या ह्याच्यात मी अख्ख्या वारीत बघितलं की कुठेही त्यांचा सहभागी नव्हता आणि कुठं काय त्यांचं हे पण नव्हतं. आणि या रेल्वेच्या वगैरे ज्या जबाबदाऱ्या आहेत, या जबाबदाऱ्या सुद्धा खरं तर त्यांनी घेतल्या पाहिजे त्या, पण घेत नाहीत. तरी ती घेत नसली तर मी इथं खंबीर आहे, त्यामुळे काय काळजी करायचं कारण नाही. आपण रेल्वे प्रशासन असून किंवा कुठलंही असेल तर या निमित्त या पुढच्या कालावधीत 100% या दुरुस्त्या आपण केल्या जातील.
मिळवून द्यायची नगरपालिकेत प्रयत्न करणार तुम्ही जागा वाटप स्ट्रॉंग मागणार?
100% 100% माझ्या बरोबर 2014 पासून आजपर्यंतचे जे जे माझे सहकारी आहेत त्यांना या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये 100% तशा पद्धतीनं त्याची वाट आणि त्यातली जागा हे होणार.
नाही मिळाली तर? नाही मिळाली तर?
आता होणार म्हटल्यानंतर तुम्ही नाही मिळाली तर, मिळाली तर काय ती सांगा तुम्ही.
आमचे
तुम्ही जसं नाही मिळाली तर म्हणता तसं मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मिळाली तर काय?
आमच्या वार्डात विनोद लटके आहेत,
मिळालं तर चांगलंच आहे ना, नाही मिळालं तर पर्याय काय?
100% मिळणार, मिळणार.
त्यांना विनोदची काळजी आहे हो.
नाही नाही मिळणार.
आषाढीपूर्वी दादा रस्त्याची कामं झाली होती, मात्र पावसानंतर सगळ्याच रस्त्यावर आता खड्डे, प्रमुख छत्रपती शिवाजी महाराज चौकात खड्डे आहेत, सावरकर चौकात खड्डे आहेत, सगळीकडे रस्त्यावर खड्डे झाले.
रस्ते दुरुस्त, खड्डे, पाणी प्रदक्षिणा मार्गावर.
नाही, आषाढीत आपण म्हणलो तसं तरी पाऊस काळ जास्त नव्हता, तर मेंटेनन्सचीच कामं बरीचशी झालेली आहेत. मेंटेनन्स मध्ये त्याला काय डिफेक्ट DLP period नसतोय, DLP 2 वर्ष त्याचा मेंटेनन्स करावा असं काही नसतंय, त्याचं नावच मेंटेनन्स आहे. त्यामुळे मेंटेनन्सच्या कामाला ही डागडुजीच केलेली आहे. आता पाणी वगैरे थांबलेलं आहे, ते आता वेगळ्या निधीतनं त्या रस्त्याची कामं आपल्याला पूर्ण करावं लागतात.
पण वारीच्या निधी
ते जे आलेले आहेत आणि त्यांनी बिल मागणीचा अर्ज दिलेला आहे 16 कोटी रुपयाचा. 16 कोटी रुपये आम्हाला द्या म्हणून नगरपालिकेला दिलेले आहेत.
मला वाटतंय आपला विषय आजच्या पुलाच्या बाबतीतला होता.
एकदा पैसे दिले तर परत आपण काय करणार?
आपण सगळीकडे विषय घ्यायला हरकत नाही, पण एवढ्या प्रश्नाच तुम्ही जे देताय हे करू, जरी त्याचा निधी आला असेल किंवा काही दिला असेल, जर त्याचे रिझल्ट त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर येत नसतील तर 100% त्या कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा कोणावर असेल तर कारवाई आपण करू.
ते मंदिर समितीचा एक विषय आहे, ते दोन त्यामध्ये ते पैसे घेतलेला एक विषय आहे, ते पैसे मिळाले वासरू मिळालेला विषय, PVG मारलेला विषय.
नाही, मंदिर समितीतला ह्याचा तर विषय आहे तो तो त्याला आपण ह्याच्यावरती पाठवलंच होतं सक्तीच्या रजेवरती, तर त्याच्यातून
त्याला क्लीन दिलंय.
क्लीन चिट द्यायला लागले.
क्लीन चिट द्यायचं
द्यायला लागलेत, दिले का असं मी म्हणतो.
नाही, झालंय सगळं.
झाले तसं काल
झाले सगळे कागद तसे रंगून झाले.
वॉशरूम.
विधानसभेत
विधानसभेत झालेल्या प्रश्नाला या समितीला कुठला संविधानिक अधिकार आहे?
माघारी दिलेले ऑडिओ क्लिप.
अशासकीय
ठीक आहे, त्याच्यावरती मी बी आज त्याचे डॉक्युमेंट काय काय झालेले आहेत, काय त्याची माहिती घेऊ.
सगळी
आणि बरं का?
समिती बरखास्त करण्याची मागणी करा.
ऐका ऐका की ते बरं का, शेवटी निर्णय तो निर्णय माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा आहे. हा निर्णय का आपल्या लेवलला होणार नाही. आपण तुम्ही आम्ही आपण मागणी करू 100%. आणि हा
अधिकारी बदलावा असं वाटतं का तुम्हाला? तिथला अधिकारी बदलावा असं वाटतं का तुम्हाला?
वाटायला नाही. जर काम करत नसेल तर मला वाटून न वाटून काय, जर त्या ठिकाणी अधिकारी जर कामचोर असेल, काम करत नसेल तर त्याला हाकलून तसं द्यायचं नाही.
पैसे घेऊन पैसे घ्यायचे विषय काम.
त्याला आता वेगळ्या भाषेत सांगावं लागेल मला की त्याला लाथा घालून हाकलून द्यावं लागेल. तसे जर वाईट काम जर करत असेल आणि आपण म्हणताय त्याच्यापेक्षाही माझ्या तीव्र प्रतिक्रिया, जे या देशाचं दैवत आहे, आराध्य, आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे पांडुरंगाचं मंदिर, आणि या मंदिराला जर अशा पद्धतीने जर वागणुका करत असतील, अशा प्रकारच्या जर अवहेलना करत असतील तर त्यांना 100% मी लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना सोडणार नाही.
पंढरपूरला जो विकास निधी
विकास निधी येणं, काम करणं म्हणजे प्रशासनाला होल्ड. एक सेवर म्हणून टेक्नॉलॉजी नदीत आणून टाकली होती. 4 डबडे आहेत निळ्या कलरचे, 24 कोटी रुपये त्याला दिले. ते काय करतं, याच्यातलं पाणी घेतं नदीतलं आणि परत त्याच्यातच टाकतं, परत घेतं त्याच्यातच टाकतं, त्यातच घेतं, ती शुद्ध करायचं, खाली घाण करायचं, परत ते शुद्ध करायचं. त्याला 24 कोटी रुपये द्यायला लागले.
पावडर आणली, पावडर मिक्स केली जाते का
थांब की होऊ दे की
तेच उद्या हा.
पावडर मिक्स केली जाते.
तीच मांडा, तू मांडा.
मांडा मांडा, तुम्ही मांडा. हा
मग नाही नाही मग त्याला म्हणजे राज्याचा निधी आहे ना, नगरपालिकेचा त्याच्यावर होल्ड आहे ना कोणाचा होल्ड आहे. त्यांनी आले की बिल द्यायचं. आतापर्यंत 6-7 कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. काम काय करते?
मला वाटतंय आपण हा प्रश्न
आम्ही 6 महिने झालं हा प्रश्न मांडतो.
सगळ्यालाच मांडताय तुम्ही. मी बघतोय वारीपासनं सगळ्याला, DCM साहेब आल्यानंतर, CM साहेब आल्यानंतर आणि पालकमंत्री महोदय, आम्ही सगळ्यांनाच, तुम्ही मलाही 2-3 वेळा विचारलं, मी तुम्हाला सांगितलं. सुरुवात त्या बाबतीत मला काही माहितीही नव्हती पहिल्यांदा सुरुवात ज्यावेळेला आपण पहिल्यांदा विचारलं. परंतु ज्या DPDCच्या योजनेमधून हे काहीतरी 20-22 कोटीचं त्याचं हे जे दिलं होतं तुम्ही 24 कोटीचं दिलं होतं, तर ते जलशुद्धीकरण करण्याचं हे आहे, म्हणजे स्रोत आहे, असं एक यंत्र आहे अशा पद्धतीनं सांगितलं. पण ती टेक्नॉलॉजी जी मी बघितली, ह्या टेक्नॉलॉजीनं तुम्ही म्हणताय त्याच्याशी मी सहमत आहे की कुठं त्याचं शुद्धीकरण झालं किंवा कुठं हे झालं असं मला काय वाटत नाही. पण आता आपण त्याचा प्रयत्न करतोय की बाबा ते कधी शुद्धीकरण करतंय आणि कधी त्याला पाणी आपल्याला स्वच्छ बघायला मिळतंय, हे तुमच्याप्रमाणे मी बी आहे त्याच्यावरती.
आता ते
आणि नक्कीच आपण जे दिलेलं आहे तर हे पाणी जर शुद्धी होत नसेल तर याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्री यांच्या कानावर घालून त्याच्यावरच्या उपाययोजना किंवा तो फेल्युअर गेलेला जे प्रोजेक्ट आहे त्याला कशा पद्धतीनं प्रशासनाकडून काय करता येईल ते आपण बघूया.
आणि आता त्यांचे
प्रतिनिधी आहेत, त्यांना विचारात न घेता होतं आणि माढ्याचे आमदार आहेत ते म्हणतात की तुम्हाला शहरामध्ये काम करण्यासाठी अशी म्हणावं असं ही मिळत नाही, संधी मिळत नाही, वाद आपसातले वाद आहेत.
तुम्हाला संधी नाही.
नक्की काय आहे म्हणजे परिचारक आणि अवताडेंचं काय चाललंय नक्की? आता लोक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पण आहेत.
सिद्धेवाडीच्या पुढे तुम्हाला काही
एक लक्षात घ्या, जे काम चालू आहे हे सुरळीतपणाने काम चालू आहे पक्षी लेवलचं, आणि शहरातले जे काय काम आहेत हे कामाच्या बऱ्याचशा गोष्टी अजून बरेचसे काम प्रलंबित आहेत. या कामाला सुद्धा गती देण्याचं काम सुद्धा आम्ही दोघेही मिळून त्या ठिकाणी करत आहोत. आणि राजकारणामध्ये कसं आहे, नांदणाऱ्यालाही नांदू द्यायचं नाही आणि पळणाऱ्यालाही पळू द्यायचं नाही, अशी भूमिका काही जर ठेवत असतील तर ती भूमिका न ठेवता त्या ठिकाणी आपण आपल्या कामाशी प्रामाणिक राहावं आणि आपलं कामातनं उत्तर त्या कामाला द्यावं अशी माझी माफक अपेक्षा आहे.
मुख्यमंत्री ज्यावेळेस
5 लाख रुपये, 5 लाख रुपये घेतले त्यासाठी हा ठेकेदाराकडे. दुसरी गोष्ट, ते जलशुद्धीकरणाचं सांगितलेलं आता आहे ते नदीमध्ये आहे ते, त्याचं कुठं पाणी शुद्ध होत आहे ते फक्त.
त्याचं बघू ना, त्याचे काय रिझल्ट आहे, टेंडर मध्ये काय सांगितलेलं आहे, कशा पद्धतीनं करणार आहे, काय रिझल्ट देणार आहे, ते हाय असं पाणी हाय असं सोडणार आहे असं जर दिलं असेल त्या टेंडर मध्ये तर कमीत कमी आपल्याला ते हे तर बघावं लागेल ना.
तिसरी गोष्ट, तिसरी गोष्ट की पंढरपूरमध्ये उद्यान आहेत, उद्यानाचं 5 वेळा टेंडर निघलं होतं, फक्त ठेकेदार एक असावा म्हणून ते रद्द रद्द करत आता कुठं काम मार्गी लागलेलं आहे.
काही टेक्निकली गोष्टी असते, टेक्निकली गोष्टी जर त्यात येत नसतील तर टेंडर एखादं रिकॉल होऊ शकतो त्याचं. कुठलं टेंडर आहे?
बागेच.
नवीन पुणे आणलंय बागेचं, अजून कामच होतंय.
दादा, तुम्ही दिलेला निधी
नाही, पण आता काम चालू आहे ना त्याचं. जिजाऊ उद्यानचं, जिजाऊ उद्यानचं झालं.
तीन वेळा तीन वेळा
हा एक राहिलं
याला पुराव्याची गरज नाही ह्या गोष्टींना.
तीन वेळा मुदतवाढ दिली.
बागेत चिखल आहे दादा.
ठीक आहे, त्याची आता माहिती घेतो. आता आहेत सीओ, माहिती घेऊ त्याची, आणि असेल तर लगेच त्याचं वर्क ऑर्डर देऊ.
लोकांना उद्घाटनच झालं नाही अजून, नुसतं काम तिथं
काम झालंय ना, उद्घाटन व्हावं अशी काय अपेक्षा आहे का?
काम झालं. माणसाला.
परत काम झाल्यानंतर कामाचं उद्घाटन करू आता.
आणि कॉरिडॉरचा एक विषय होता, कॉरिडॉरची.